रविवारची सुट्टी असल्यामुळे अमोल आरामाने उठून चहा पाणी उरकून मोबाईल हातात घेऊन बसला होता. अमोलची बायको अवनी पण ऑफिसला जायची. रविवारची सुट्टी असल्यामुळे तिने घर आवरायला घेतले होते. इतक्यात कोणीतरी दार वाजवले. अवनीने आवाज देऊन विचारले, कोण आहे? तर बाहेरून आवाज आला, मी संजय. अमोलदादा आहे का घरात? अवनी म्हणाली, हो आहे, पाठवते. तिने अमोलला आवाज दिला, अहो बाहेर कोणीतरी आलं आहे, तुम्हाला विचारतायत. अमोल वैतागून म्हणाला, काय राव, रविवारच्या दिवशी पण आरामाने राहू देत नाही. कोण आहे काय माहीत. तो उठला आणि जाऊन दार उघडले तर बाहेर एक माणूस त्याची वाट बघत होता. त्याचे कपडे मळवटलेले होते. त्याला पाहून अंदाज येत होता की तो कुठेतरी कारखान्यात कामाला असावा. अमोल म्हणाला, काय काम आहे? यावर तो म्हणाला, अमोल भाऊ, तुम्ही तुमचे जुने घर विकत आहे का? अमोल म्हणाला, हो विकायचं आहे, परंतु तुम्ही का विचारतायत? संजय म्हणाला, दादा, कुणाकडून तरी कळालं की तुम्ही ते घर विकत आहात. मी तुमचं घर घेऊ इच्छितो. मला घराची फार गरज आहे. अमोल भाऊ, तसे त्या घराची किंमत काय आहे? अमोल म्हणाला, सांगायची 5 लाख आहे, परंतु सोबत बसल्यावर कमी जास्त करून घेऊ. संजय म्हणाला, 3 लाखात नाही जमणार का? अमोल म्हणाला, नाही नाही, शेवटचे 4 लाख, मग तुमची पसंती. संजय म्हणाला, ठीक आहे, मी 50,000 घेऊन आलो आहे, आपण रीतसर पावती करून घेऊया. इतक्या लवकर घर विकले जाईल यावर अमोलचा विश्वास बसत नव्हता, कारण किती दिवसापासून तो घर विकण्यासाठी ग्राहक शोधत होता, परंतु कोणी 2.5 लाखाच्या वर एक रुपयाही द्यायला तयार नव्हते, कारण ते घर फार छोटे होते. फक्त एक किचन, एक हॉल इतकेच होते आणि मेन रोडही त्या घरापासून खूपच लांब होता. 5 किलोमीटर अंतरावर गावाचा तालुका होता आणि अमोल तिथेच राहत होता. कोणताही ग्राहक घर बघायला आला तर तो त्या घराची किंमत खूप पाडून सांगायचा, परंतु संजयने काहीही न बोलता 4 लाख रुपये ठरवून दिले. खरं तर अमोलला 3 लाखाची आशा होती. त्याला वाटले होते, अगोदर नाही नाही म्हणून मग जास्तच खुशामत केली तर 3 लाखांमध्ये सोडून देऊ. परंतु संजयने असे काही केले नाही. त्याने बाकीची रक्कम देण्यासाठी 2 महिन्याची मुदत मागितली होती आणि सांगितल्याप्रमाणे 2 महिन्यानंतर बाकीचे 3.5 लाख रुपये सुद्धा अमोलला आणून दिले.
अमोलने रजिस्ट्रेशन करून घर संजयच्या नावावर करून दिले. काही दिवसानंतर अमोलच्या एका मित्राच्या बहिणीचे लग्न होते आणि त्याच्या मित्राचे घर त्याच्या जुन्या घरापासून थोड्याच अंतरावर होते. लग्नाला जात असताना अमोलला वाटेत त्याचे जुने घर दिसले. संजयने घर खूप छान प्रकारे सजवले होते. घराबाहेर खूप सुंदर फुलझाडे लावली होती. घराला सुंदर असा कलर दिला होता. बाहेरच्या भिंतीवर लक्ष्मीची पेंटिंग सुद्धा काढलेली होती आणि बाजूलाच एक छोटीशी खोली बनवलेली होती. कदाचित स्वयंपाकघर वाटत होते. अमोल विचार करत होता, हे घर कसे होते आणि आता कसे दिसत आहे. त्या घराला बघून वाटत नव्हते की हे जुने घर आहे. संजयने त्या घराला एकदम नव्या घरासारखे बनवले होते. घराच्या उजव्या बाजूला आईने लावलेले आंब्याचे झाड आता खूप मोठे झाले होते. अमोलची नजर त्या झाडाकडे गेली तर तो अवाकच झाला. झाडाखाली त्याची आई एका लहान बाळाला जवळ घेऊन बसलेली होती. तो मनातल्या मनात म्हणाला, अरे आपण तर आईला वृद्धाश्रमात नेऊन सोडले होते, मग आई इथे कसे काय? आपला भ्रम तर नाही ना? त्याला वाटले जाऊन विचारावे आईला इथे कशी म्हणून, परंतु त्याची हिंमत झाली नाही आणि तो तसाच लग्नात निघून गेला. तो लग्नाला गेला खरा, पण त्याचे मन तिथे लागत नव्हते. तो विचार करत होता, मी आज संजयला आईबद्दल विचारूनच राहील. त्याने लग्नात जेवण केले व घराकडे निघाला. तितक्यात वाटेत त्याला संजय भेटला. संजयने अमोलला गाडी थांबवून विचारले, अमोल भाऊ, तुम्ही इकडे कसे काय? अमोल म्हणाला, अरे मी लग्नाला आलो होतो. संजय, तसे तू ते घर खूप छान सजवलेले आहे. अमोल म्हणाला, अमोल भाऊ, हे घर मी नाही, आईने व माझ्या बायकोने मिळून सजवले आहे. अमोलला आईविषयी जाणून घ्यायचे होते. त्याने संजयला लगेच विचारले, माझी आई तुझ्या घरी कशी काय? यावर संजय म्हणाला, भाऊ, हे घर मी तुमच्याकडून फक्त आईसाठी विकत घेतले आहे. अमोल म्हणाला, अरे पण तू माझ्या आईला कसे ओळखतोस? त्यावर संजय म्हणाला, अमोल भाऊ, तुम्ही मला नाही ओळखत, परंतु मी तुम्हाला लहानपणापासून ओळखतो. तुम्ही लहानपणापासूनच शहरातच शिकलात, मग तुम्हाला आमच्याविषयी काय माहिती असणार? परंतु मी सांगतो तुम्हाला.
मी लहान असताना माझे वडील खूप दारू प्यायचे. दारूच्या व्यसनामध्ये माझ्या आईला खूप मारायचे. दिवस दिवसभर उपाशी ठेवायचे. तेव्हा मीरा आई माझ्या आईला जेवण द्यायच्या, आम्हाला सांभाळायच्या. माझा बाप जे काही कमवत होता ते फक्त दारूतच गमवत असे. म्हणून घर खर्च चालवण्यासाठी माझी आई लोकांच्या घरी कामाला जायची आणि घर चालवायची. तेव्हा मला आणि माझ्या बहिणीला मीरा आई सांभाळत होत्या. तुम्ही पण त्यांच्याजवळ नव्हते. मीरा आईला तुमची फार आठवण यायची, म्हणून त्या आम्हाला खूप जीव लावायच्या, मुलाप्रमाणे सांभाळायच्या. काही दिवसानंतर माझे वडील अतिरिक्त दारू प्यायल्यामुळे वारले. म्हणतात ना, बाप कसाही असो पण बापाचे छत्र नेहमी मुलांवर असायला हवे. आमच्या डोक्यावरचं बापाचं छत्र गेलं, त्यामुळे दोन वेळेसचं जेवणसुद्धा आम्हाला महाग झालं होतं. परंतु अशा वेळेस मीरा आई नेहमी आमच्यासाठी जेवण घेऊन यायच्या. त्यांनी कधीच आम्हाला उपाशी राहू दिले नाही. नंतर माझे मामा आम्हाला घेऊन गेले. मामाच्या गावातच थोडेफार शिक्षण घेतले आणि लहान वयातच मामाने मला एका कारखान्यात कामाला लावून दिले. हळूहळू मोठा झालो, परंतु काही दिवसांनी माझी आईसुद्धा मला सोडून गेली. नंतर माझी मामी माझ्यासोबत नीट वागत नव्हती. ती नेहमी मला काम सांगायची, मला तुच्छ लेखायची. मामाचा माझ्यात जीव होता, परंतु मामी पुढे त्याचं काही चालत नव्हतं. मामांनी एक मुलगी बघितली व तिच्यासोबत माझे लग्न लावून दिले. माझी बायको तशी चांगली निघाली. ती पण अनाथच होती. तिलाही आईवडील नव्हते. मी ज्या कारखान्यात कामाला होतो तेथील मालकांनी माझे काम बघून मला परमनंट करून दिले. आमच्या कारखान्यात कपडे बनवले जातात. एक दिवस आमच्या मालकाच्या मुलाचा वाढदिवस होता, म्हणून त्यांनी वृद्धाश्रमातील म्हाताऱ्या लोकांना कपडे द्यायचे ठरवले. त्यांनी त्यांची मदत करण्याकरिता मलाही त्यांच्यासोबत वृद्धाश्रमात नेले. कपडे वाटप करत असताना मला मीरा आई दिसल्या. त्यांना बघून मला खूप आनंद झाला, पण त्या वृद्धाश्रमात आहेत हे बघून फार दुःख झाले. अमोल खाली मान घालून सर्व काही ऐकत होता. संजय म्हणाला, मी घरी आलो आणि माझ्या पत्नीला भूतकाळातील सगळ्या गोष्टी सांगितल्या व मीरा आईने केलेले उपकारही तिला सांगितले. मी तिला विचारले, आपण आईला घरी आणायचे का? तर तिने लगेच होकार दिला. तीही आईच्या प्रेमाला तरसलेली होती.
आम्ही दुसऱ्या दिवशी वृद्धाश्रमात गेलो. आईला भेटलो. त्यांनी मला बघताच ओळखले. मी आईला माझ्या बायकोचा परिचय करून दिला. आम्ही दोघांनी त्यांना घरी येण्याची विनंती केली तर आई तयार झाल्या. त्याही मुलाच्या प्रेमासाठी तरसलेल्या होत्या. आम्ही त्यांना घरी घेऊन आलो. त्यांच्यासोबत राहिल्यावर कळाले की त्यांना जुन्या घराची खूप आठवण येते. त्या म्हणायच्या, त्या घरात खूप आठवणी आहेत माझ्या. त्या घरात जावंसं वाटत होतं त्यांना, परंतु तुम्ही हे घर विकत आहात हे त्यांना माहीत झाले तेव्हा आई फार निराश झाल्या. म्हणून मी आईसाठी हे घर विकत घेतले. आईला मुलगा भेटला, मला आई भेटली आणि माझ्या मुलाला आजी. देवाच्या कृपेने आमचा परिवार असा पूर्ण झाला. आम्ही या घरात आनंदात राहतो. अमोल भाऊ, तुमच्याजवळ पैसा आला म्हणून तुम्ही आईचे उपकार विसरलात, परंतु मी कधीच विसरणार नाही. मित्रांनो, आई एक नाव असतं. घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असं देऊन जाते काही. आई खरंच काय असते? वटवृक्षाची छाया असते, घराचा भक्कम पाया असते, रडणाऱ्या बाळाला गोंजारणारी माया असते. आईच्या दुधाची ज्याला कळली उधारी, तो स्वतःचं आयुष्य सुधारी.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.